आम्ही चाललो एम I D सीत सगळे लोकांसाठी. म्हणजे दिवसभर आपण सगळे काम करायला लागते, असा नाही का फक्त बाकीच मालक असल्यासारखा गाडी बी चालवायला लागते. ड्रायव्हर नसल्याला तसं आमचं सगळं काम कंटिन्यू चालू राहते. ऑलराऊंडर आपण आहोत सगळा. कित्येक वर्षापासून आपण टू व्हीलर फोर व्हीलरने प्रवास करतो. लहानपणी सायकलने प्रवास करत होतो, पण आता गेल्या पाच सहा महिन्यापासून सायकलने प्रवास चालू आहे माझा, आपल्या स्वच्छतेचा याच्यात. आणि आज सायकल घेऊन मी असंच निघलो आणि आज सायकल पंक्चर झाली आणि आज मला किशोर भाऊच्या दुकानात यायला भेटलं. म्हणजे इथून मी रोज जातो या रस्त्याने, पण कधी सायकल पंक्चर झाली तर मी कधी आलो नाही. टू व्हीलर पंक्चर झाली तर आपण मिस्त्रीला सांगून तो घेऊन जातो. पण आज कित्येक वर्षानंतर आज सायकल जे म्हणजे इतिहासात जमा होत होती ते अजून पुनर् झाली, म्हणजे लोक अजून सायकल घेण्यास सुरुवात झाली. आम्ही आलो आणि अजून पहिल्या लोक किराणा सायकल नेत होते तेव्हा तेव्हाचा काळ वेगळा होता. तेव्हा दोन रुपये तास असा होता आणि त्यांच्याकडे आता ही तीन रुपये तीन रुपये तास, हा एक रुपया तास एक रुपया तास असा त्यांचा होता. आणि आता त्यांच्याकडे आज पण सायकल आपल्याला मागं दिसत आहे. म्हणजे ते जुन्या काळातला हे सगळं म्हणून आज आठवण आली. आणि किशोर भाऊकडे आज आम्ही सायकल दुरुस्तीला हवा मारून नेली, पण जातानाच पंक्चर झाली. मग अजून आम्ही इकडे येऊन बसलो इकडे आणि सगळ्या विचारात बसलो. बबल्या पण ते सायकल यांच्याकडून नेत होता म्हणते तेव्हा दोन रुपये तास असं काहीतरी सोमनाथ बिमनाथ ते फिरायसाठी जात होते. आणि आता पंक्चरची किती रुपये आहे? पंचवीस रुपये. आता पंचवीस रुपये पंक्चर आहे, हवा मारायचे पाच रुपये असा आहे. आणि काय म्हणजे म्हणजे इथं बसून आणि त्यांच्या आजोबापासून हे सगळं चालू आहे.
लगभग आम्ही आता दुकानात आलो. आता आम्ही जाणार आहोत गाडीत कंपनीत, कारण की रोजचं आपलं रुटीन असते. आणि बबल्यान चालले मला कचर कांदे मस्त होते. आणि सर्दी झाली मला एवढ्या उन्हाळ्यात सर्दी झाली म्हणजे का हो सांगता नाहीत, काहीचे लक्षण राहते आजकाल एवढ्या उन्हाळ्यात सर्दी. बापरे, मस्त सर्दी झाली मला. ते आलो, बाबाचा डब्बा आणून दिला आहे आणि पावसाचा मोसम झाला आहे. आम्हाला जायचं होतं सोमनाथला आंबे आणण्यासाठी. बघू आता काय होते तर. आता लगभग आता मी चाललो घरी, पावसाचा मोसम आहे, आता सोमनाथला जाण्याचा विचार चालू आहे. आणि बंट्या आता आला. सध्या आम्ही आता आंबे तोडासाठी आलो इकडे वरती. गोटा मारला डोमे आहे इकडे आहे एकदम मस्त मोठे मोठे. आता आम्ही इकडे तोडायला हवेळी आलो तर इकडे नर आहे. आम्ही इकडे पावसाचं वातावरण झालं. हा आंबा थोडा आंबट आहे. आम्ही पुढच्या एक वर्षाच्या आधी तोडला होता. आता बघू आता चव कशी काय आहे तर. आणि मस्त वारातून सुटले आहेत आमचे. आणि आणि मस्त आंबे आहे, याची चटणी बनवासाठी आम्ही तोडत आहोत. थैली भर आणलो आता आंबे तोडासाठी. आणि <laughs> सुधीर भाजी थैली घेऊन आलो मोठीवाली. आणि आम्ही इकडे आंबे तोडायला आलो मस्तपैकी. इकडे वरती बहुत आंबे आहेत, आता वर चढता नाही येत. आपले मस्त झोडपे मारून मारून तोडत आहे आता. हा, कारण की आमटी बी बनवायची आहे आणि पन्ना बी बनवायसाठी होते मस्तपैकी. तर झालेच आहे आता मस्तपैकी. बोद्ध बोद्ध तोडत आहे ह्या मस्तपैकी.
पूर्ण आंबे आहे ना, मस्त आंबे तोडलो इकडून. आणि हे मस्त आंबे लागले, पण झाडावर काही चढता आला नाही. आणि थोडं आम्ही गाडीनं आलो टू व्हीलरने इकडून मस्त. तेव्हा पण आलो होतो आम्ही सगळेजण. मस्त आंबे आहे, मस्त आंबे आहे तिकडं आम्ही आलो, पण इकडं काही दिसलं नाही. मला इकडे शेती घ्यायची आहे, इकडंच मला मस्त फार्म हाऊस बनवायचा आहे. एकदम जंगलाच्या साईडला एकदम मस्त एकदम वातावरण मस्त शांत राहते पावसाळ्यात पण, हिवाळ्यात पण, इकडे उन्हाळ्यात पण. अशा जागी मग शेती घेऊन मस्त फार्म हाऊस बनवता आहे. चालू आहे आणि भर ऊन तापत आहे. चंद्रपूर जिल्ह्याचं तापमान हे बेचाळीस अंश ते अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस अंशपर्यंत जाते. आणि आमचं हे जंगल जे आहे सोमनाथ मारोड्याचं, हे निसर्गानं नटलेलं आहे. बाराही महिने वाहणारे आमचे हे छोटे छोटे नाले आहेत, आजही तिथे पाणी आहे, पण मुलच्या नदीला पाणी राहिलं नाही. कुठंतरी आपण आपणच दुरुपयोग केल्यासारखं होतं. आपल्याकडे सोमनाथ मंदिर जे आहे तिथे बाराही महिने वाहणारा गायमुख आहे, तो आपला धबधबा आहे, आजही निरंतर वाहत आहे. आता आम्ही एका जंगलाच्या साईडने येत असताना इकडे एक छोटासा पाईपातून येणारा पाणी दिसला आम्हाला आणि ते पा बघून एवढ्या उन्हाळ्यात ते पाणी आहे, त्याचा आपण योग्य वापर करत नाही. हा पाणी आपण तलावात स्टोरेज केला तर कुठेतरी प्राण्यासाठी होऊ शकते, डबल फसल होऊ शकते. आज मुलची नदी आटल्यामुळे आम्हाला म्हणजे दुःख तर झालंच, कारण की कधी नदी एवढी आटली नव्हती. बंधारा बांधला करोडो रुपयाचा, तरी त्याचा काही फायदा आम्हाला झाला नाही. आणि हा आमचा निसर्ग जो आहे, देवाने दिलेली ही देण आमच्या सोमनाथ तिकडे आहे. आणि आताही छोटे छोटे झरे इकडून आपल्याला वाहताना दिसत आहे. आणि असा हा निसर्ग आहे. इकडे आपल्याला हरण असेल, वाघ असेल, अस्वल, असा हा हा त्यांचा मार्ग आहे. खरं तर इकडे आम्हाला जास्त करा बायसन दिसतात, रानगवा, आणि हे सगळं बघताना आम्हाला खूप आनंद होतो. आणि आता जेमतेम आम्ही तीन वाजले, एक तर आंबा आंबे तोडण्याची लगबग, चटणी खायची लगबग, आणि असाच प्रवास करत आम्ही आम्ही फिरत असतो. आता आपण सोमनाथ मंदिराकडे जाऊ, तिकडे पण बघू कशी परिस्थिती आहे का.
सध्या आमची सोमनाथची भ्रमंती चालू आहे. सोमनाथ हे ठिकाण माझ्या आवडीचं ठिकाण आहे. तिथे थंडगार वारा, जंगल, पाणी, प्राणी असं असतं. आता आम्ही एका मंदिरात जात आहे आणि तिथे निवांत थोड्यावर आम्ही बसणार आहोत. एकदम शांत असं ठिकाण आहे. इथे बजरंगबलीचं मंदिर आपल्याला दिसत आहे.
माया तिमी हौ, न्यानो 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 माया हौ,
भोवताली असलेलं हे चिंचेचं झाड.
मेरो न्यानो माया तिमी हौ, तिमी नजिक हुँदा यो मन मेरो खुसी हुन्छ, तिमी टाढा हुँदा यो मन मेरो बेचैन हुन्छ। माया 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 तिमी हौ,
बहुत दिवसांना नाही का प्युअर दुधाचा चहा भेटला काकूचा. काकून काही चिवडा चारला नाही, थोडासा खाल्लो मी, उरला सुरला होता तो. आणि चाय पहिला पिऊन टाकतो आणि मग चिवडा खाऊ थोडा वेळ. आम्ही फिरत फिरत आलो इकडून. एक नंबर रस्ता झाला आता आपला सोमनाथ गेट ते आमटे पर्यंत. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे मनापासून आभार. त्यांच्या एका शब्दावर एक फोन केला आणि दुसऱ्या दिवशी रस्ता तयार झाला. इकडून येण्यास बंदी होती, पण आता प्रत्येकासाठी खुला नाही, पण आपले जे जनसामान्य आहेत इकडे येणार आहे त्यांच्यासाठी हा रस्ता अवश्य खुला राहील याची अपेक्षा तर करतोच. आणि हा आठवणीतला जंगल आहे आमच्या.
दिनु छाडी नदिनु मलाई यो संसारमा, सानो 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 कुरामा मन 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 नदुखाउनुला, माया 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 तिमी हौ।
इकडे येते पण सध्या आम्ही संत्र्याच्या वाडीत आलो आहे आणि हा आंबा एक नंबर आहे, खाण्यास टेस्टी आहे. आणि आता आम्ही थोड्या वेळात तोडू तो. आणि इकडे भंडार जंगलात आहे, इकडे रात्री वाघ येतो, दिवसा पण वाघ येत असतो. इकडे बरेच संत्र्याची वाडी होती. इथे एक छोटासा गड्डा आहे, त्या गड्ड्यात अ, पा पाय दिसले होते, तर पगमार्क वगैरे दिसला, तिथे वाघ असेल. इकडे तीन धबधबा आहे, तिकडे आम्ही आलो आहे आता अ, आंबे तोडण्यासाठी. आणि या आंब्याची टेस्ट एक नंबर आहे, अ, एकदम मस्त टेस्टी आहे, एकदम असा कुरकुरीत असा आंबा आहे हा. आणि आता आम्ही ते थोड्या वेळात तोडू आणि धरणात पण थोडासा असा एक प्रवास करू आम्ही. नॅचरली सगळं हे आहे आणि बहुत मस्त वाटते इकडं फिरण्यासाठी. हा बहुत जबरदस्त आंबा आहे, बहुत जबरदस्त. थोडा कंची मीठ लावल्यावर तर एक नंबर टेस्ट लागते. आणि हो हे मोठावाला मस्त तोडला आता मी, नाही तर आस्वाद घेता होता. बहुत जबरदस्त आंबा आहे. थोडेफार आंबे आंबे तोडले इकडे धरणातले आणि आता चाललो. जो आंबा तोडायचा होता चढलो होतो झाडावर, पण काही जमेना असं झालं ते, कारण की वेगळे झाडं आता बहुत दिवस झाले झाडावर चढायची सवय नाही. आणि हा आंबा बहुतच जबरदस्त आहे इकडचा. अं, पण एक मोठा आंबा याचा मन तिथंच आहे. तर नेक्स्ट टाइम येऊ, कारण की इकडं टाईम पण झाला आहे थोडा, साडेपाच वाजले आणि इकडं भीतीचं वातावरण आहे. बहुत दिवसांना संजीवन मला आईस्क्रीम चालली. बाकीच्या गोष्टी तर दूरच आपल्याला, जेवण बिवण तर चालत नाही तो. माणसं पण काम करते, दहा रुपयात काम भागवलं आपला. आईस्क्रीम चाललं. आबा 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 चांगल्या आहे, मोसम बी बढिया थंडा. आणि किती रुपये आले? काय तो सतत <laughs> वीस रुपयाची खाल्ला ना, मला दहा रुपयाची चालला. हे आता बरोबर वाटते का? मोठा भाऊ दिवस रात्र हिंडत राहते तो. हा काय राहते हे दहा रुपये चाल जाऊ दे, दहा रुपयाचे असो का पाच रुपयाचे चारला त्याला महत्व आहे. अं, संजू भाऊचे धन्यवाद. अं, पुढच्या वेळी आपण जास्त मोठा खाऊ, जास्त बेसी देऊन टाकू.
लंग लंग कुत्र्यासारखा हिंडून आता आम्ही तळ्यात येऊन बसलो निवांत. आता हवा येत आहे इकडून छान. म्हणजे मेहनत करायची आपण, गाड्या घ्यायच्या आपण, टॅक्स भरायचा आपण, घर टॅक्सही आपण भरायचा, सगळं आपण करायचा, गव्हर्नमेंटला टॅक्स द्यायचा. मग आपल्यावर जेव्हा एखादी आपत येते तेव्हा गव्हर्नमेंट साथ देते का? नाही देत. गव्हर्नमेंट कर्ज घेतलं तर हागवल्या सोडत नाही. अशी परिस्थिती आहे. गाडी घेतल्यानंतर एक उदाहरण देतो, एस टी महामंडळ सरकारी असूनही महामंडळ घाट्यात जाते. म्हणजे एवढा कमाई करू नये, पण जनसामान्य ज्या गाड्या घेऊन चालवते ना त्याला मेंटेनन्स आहे, ड्रायव्हरचा खर्च आहे, इन्शुरन्स आहे, मेंटेनन्स आहे तुमचा, टी पी काढा, महिन्याचा टॅक्स भरा, ह्या सगळ्या गोष्टी असताना तुम्ही समजत का नाही सरकार? नुसतं पैसा कमावच्या मागं कुत्र्यावाने त्या आरटीओच्या मागं धावा लागते, कुत्र्यावाने दोनशे रुपयाचा पेट्रोल लागते. अशी परिस्थिती या सरकारनं करून ठेवली आहे. म्हणजे कधी कधी असं वाटते का जाऊन आत्महत्या करून टाकावा, अशी सगळ्यांची परिस्थिती झाली आहे. घरच्या लोकांचा पण तुम्ही सरकारनं विचार केला पाहिजे. आर टी ओ साहेब तुम्ही भरपूर कमवता, ब्लॅक मनी भरपूर आहे तुमच्याकडं, सरकार का थोडा उचल बिचल करते मग सोडून देते, पण जर दुसऱ्याला पण जगू द्या. त्यां ते गाड्या घेतात उद्योजक बनण्यासाठी, पण ते उद्योजक नाही, ते खड्ड्यात जाण्यासाठी अशी कामं आपली सध्या चालू आहे. एक दिवस मला राग बी आला ना तर मी धसणार असा कुठं, तर मग ते सांगेनच मी तुम्हाला. घेऊन येतो का चांगला?
द्या कचोरी द्या, इमलीची चटणी.
मी पकोडे घेतला, हा कचोरी घेतला, कचोरी सारखा याला फुगा आहे म्हणते अजून. आणि समोसा खाते का तू? कचोरी खाता हा. मी पकोडे घेतला आपल्या शर्मा कॅटरस, मस्त बनले कचोरी तुझे. घे घे घे.